नमस्कार, मी गोवर्धन बडे. प्रथम नवरात्र उत्सवाच्या आपल्याला सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी माजलगाव विधानसभा मतदारसंघातील किल्ले धारूर तालुक्यातील जागीर मोहा या गावी आपण आहोत. वार आमदारकीचं या प्रथम भागामध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचे मी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी जागीर मोह्यातील ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्यासोबत, काय त्यांच्या भावना आहेत. लोकसभेची निवडणूक झाली, यामध्ये मराठा ओबीसी असा वाद पेटला होता आणि याबद्दल अगदी डोंगरपट्ट्यातून माजलगाव मतदारसंघातून कशा प्रकारे लीड भेटली आणि याचं बदल म्हणून आज मतदारसंघामध्ये काय घडणार आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. प्रथम नाव सांगा तुम्ही.
माझं नाव विलास कांदे.
या ठिकाणी जे आज अगदी काही दिवसावर निवडणूक विधानसभेची होणार आहे आणि थोड्या दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि त्यानंतर आपापल्या प्रत्येक पक्षातून उमेदवारी जाहीर होईल. तर आज जे काही मतदारसंघामध्ये आपल्याला आपल्या गावाचा विकास, आपल्या मतदारसंघाचा विकास होईल असं कोण आपल्याला उमेदवार वाटतो?
आता माजलगाव मतदारसंघामध्ये आम्ही इथून मागे राजकारण करताना आमच्या लोकनेत्या आदरणीय pankaja tai munde यांना मानणारा वर्ग खूप आहे आणि त्यांच्या आदेशानुसारच आम्ही काम केलेलं आहे. परंतु ताईला जो लोकसभेमध्ये धोका झाला, त्या जातीवादाच्या राजकारणामध्ये ताईचा पराभव झाला आणि बीड जिल्ह्याचं नुकसान झालं. हे नुकसान आमच्या जिवारी लागलं आणि इथून पुढे जे निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही जे लोकसभेमध्ये झालं ते आम्ही विधानसभेला आम्ही करणार आहोत. आणि विधानसभेला आम्ही जो ओबीसीचा उमेदवार असेल, आदरणीय आमचे वडवणीचे नगराध्यक्ष आणि आमचे मी त्या नगराध्यक्ष आमचे वडवणीचे babri munde यांचा मी समर्थक आहे. प्रथम मी त्यांना ते उभा जर राहिले तर त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहू. परंतु जर ओबीसीनं ठरवलं, सर्व ओबीसी समाजानं आमच्या एकजुटीनं जर ठरवलं, नेत्यांनी ठरवलं की एकच उमेदवार द्यायचा आहे, त्या टायमाला आमचे धारूरचे नगराध्यक्ष माधव तात्या निर्मळ हे पण इच्छुक आहेत. babari शेठ आणि माधव तात्या हे दोघांनी एक जागेवर बसून जरी एक उमेदवार काढला तर हा माजलगाव मतदारसंघामध्ये ओबीसीचा विजय कुणीच रोखू शकत नाही.
या ठिकाणी जर पाहिलं तर जागीर मोहा गाव 18 पगड जातीचं गाव आहे आणि आज जर पाहिलं तर जातीपातीपेक्षा विकासाला महत्त्व देणारे अनेक नागरिक आहेत. तर इथे आहेत, मामा नाव सांगा तुमचं.
शिवाजी कांदे.
तर या ठिकाणी जी काय आज निवडणूक विधानसभेच्या अगदी काही दिवसावर येत आहे, अगदी 4 ते 8 दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल, त्यानंतर आज काही 2 दिवसापूर्वी अजित पवार यांची संवाद यात्रा बैठक झाली माजलगावला. त्यांनी सांगितलं की त्यांच्या मनातील उमेदवार देऊ, म्हणजे जयसिंग सोळंके यांना त्यांनी जाहीर केलंय. तर पाहिलं तर महायुतीकडून जयसिंग सोळंकेचं नाव आहे, तर दुसरीकडे पक्षाची उमेदवारी नसताना काही ओबीसी नेते आपल्या मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत. तर आपली पसंती कोणाला राहील?
आमची पसंती ओबीसीला राहील.
जर आज आपण जर पक्षानं जर तिकीट नाही दिलं तर फक्त ओबीसी मतावर इथं उमेदवार निवडून येईल असं वाटतं का आपल्याला?
अपक्ष बी झाला का तरी काय अडचण नाही आम्हाला. अपक्ष बी असला तर ST एक SC आमच्या सोबत आहे, तर तसं काय अडचण येणार नाही. मुस्लिम बांधव पण आहेत आमच्या इथं, तर असं चांगलं आहे म्हणायचं वातावरण, ओबीसी मधूनच निवडून येईल.
विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्याकडून आपल्या गावाचा कुठल्या समस्या सोडवण्यात आल्या आणि तालुक्यातील कुठल्या समस्येबद्दल त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले आहेत, काय सांगाल?
आम्ही महायुती सरकारवर नाराज नाही, आम्ही खुश आहोत. परंतु आमच्या जी पंकजाताईचा जी इथं जातीवाद करून पाडण्यात आलं त्या गोष्टीला आम्ही नाराज आहोत. आमचं दैवतालाच आम्ही मानतो आणि विकास हा करायचा ठरलं तर आमच्या जहागीर मोहा आंबेवडगाव ते सोनी मोहा जहागीर मोहा हा रस्ता अत्यंत खराब स्थितीमध्ये आहे. रस्ता हा म्हणजे खड्ड्याचा रस्ता का रस्त्याचा खड्डा हे काहीच कळत नाही. आणि जो तिकडून घाट आहे, धारूचा घाट आहे, त्या घाटामध्ये ॲक्सिडेंट होते, एवढं नुकसान होतं आहे, एवढी म्हणजे तिकडून वाहतूक आहे. मग इथं जहागीर मोहा आंबेवडगावहून जहागीर मोहा असा एक बायपास निघतोय, त्या बायपासवर कोणत्या आमदारांनी लक्ष दिलं नाही, याबद्दल आम्ही जहागीर मोहाकर आम्ही आमदारावर नाराज आहोत.
म्हणजे असं आपल्याला म्हणायचं की धारूर तालुक्यामध्ये जे काही विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडून विकास कामे जे काही प्रमुख कामे आहेत ते करण्यात आले नाहीत असं आपल्याला सांगायचं आहे का?
प्रमुख काम म्हणजे आमचं जर बायपास निघाला आमच्या गावातून तर इकडून आमच्या गाव मार्केटमध्ये येईल, आमच्या लोकांना उद्योगधंदे मिळतील, शेतीला शेती जमिनीला किमती येतील, म्हणजे आमच्या जीवनामध्ये क्रांती घडन असं एक त्यांनी निर्णय घेतला असता तर आम्हाला अनेक बरं वाटलं असतं विकासाच्या दृष्टीने.
सरकारच्या वतीने जे काही आज योजना राबवण्यात येत आहेत, शेतकऱ्याच्या योजना आहेत, त्याचप्रमाणे जलजीवन योजना आहे, इतर अशा भरपूर योजना आहेत. या योजनेबद्दल आपलं काय मत आहे, काय सांगाल?
आता जलजीवन योजना ही खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या माध्यमातून आलेली आहे, परंतु त्या कोटीवरली योजना देऊन पण लोकांनी त्या योजनेला नाकारलं. आमच्या गावातून मतदान ताईला कमी पडलं हे आम्ही स्वीकारतो, परंतु हा जातीवाद झाल्यामुळंच मतदान कमी पडलं. आणि जो विषय आहे योजनेचा बद्दलचा, तर आमच्या गावात योजना आल्या पण आम्ही आमच्या गावचे सरपंच आहे त्यांनी राबवल्या, काय खाल्ल्या स्तरावर राबवल्या, परंतु जे आमचा मोठा विषय आहे कोणता, तो रस्त्याचा, तो मेन आमचा विषय तो रस्त्याचा विषय आहे. जहागीर मोहा आंबेवडगाव हा रस्ता खूप दयनीय अवस्थेत आम्ही आज चालतो. कालच आमच्या गावात एक ॲक्सिडेंट झाला, त्या रस्त्यावर आमच्याच गावातला माणूस, दोन भाईजईच्या आणि जहागीर मोहतल्या गावाचा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे तो खड्ड्यामुळेच ॲक्सिडेंट झाला, खड्डा चुकवण्यामध्ये त्या माणसाला दुखापत झाली. असं घटना घडायला लागल्या, त्या रस्त्यावर पण लक्ष देणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ग्रामस्थांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की माजलगाव मतदारसंघामध्ये जे काय खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग 48 मार्ग आहे, जो धारूर माजलगाव हा रस्ता तेलगाव, तर या ठिकाणी जर पाहिलं तर धारूर तेलगाव रस्त्यावरून आंबेवडगाववरून जे काही मधला मार्ग आहे तो आंबेवडगाव सोनीमोहा जागीरमोहा आणि धारूर, तर हा जो रस्ता आहे अतिशय खड्डेमय झालेला आहे. या ठिकाणी वेळोवेळी अपघात घडतात. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर आपण धारूरचा जे काही घाट आहे हा घाटाचा प्रश्न अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग ज्यावेळेस झाला त्यावेळेस अनेक नागरिकांनी या ठिकाणी रस्ता रोको केले, मात्र कुठलंही कुणी या ठिकाणी लक्ष दिलं नाही. जे काही विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडून भरपूर या ठिकाणी धारूर तालुक्यातील नागरिकांच्या अपेक्षा होत्या, मात्र ते पूर्ण होताना या ठिकाणी दिसत नाहीत. जर आपण दुसरी बाजू पाहिली तर नागरिकाचं असं मत आहे या ठिकाणी जे काही ओबीसीचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला आम्ही या ठिकाणी प्रथम पसंती देऊ. त्याचप्रमाणे दुसरे काही नागरिक आहेत त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आज जे काही अगदी काही दिवसावर निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि आपली कुणाला पसंती राहील?
खरं तर म्हणलं तर येणारी विधानसभा ही थोडी आगळी वेगळी होणार आहे, कारण ही विधानसभा जास्तीत जास्त जातीवादावर चालणार आहे. तर आमची अशी पसंती राहील की जो उमेदवार आमच्या जी इथले स्थानिक कामं आहेत ही कामं करेल, नाही तर नुसतं मतदान मागून जायचं आणि पुन्हा 5 वर्ष यायचं नाही, तशा उमेदवाराला आम्ही पसंत देणार नाहीत. कारण हे जर जातीवादावर जर राजकारण चाललं,
म्हणजे या मागच्या आमदारांना तुमचे कामं केले नाहीत का इथं?
त्यांनी कामं म्हणजे 5 वर्ष त्यांचे ह्याच राड्यात गेले, इकडं पळा तिकडं पळा, तुम्ही आम्ही कुणाचे तर कुणाचेच नाही असं झालं ना. आमदार एकमेकाचे झाले समजा, पण जनता कुणाची राहिली? जनतेला त्यांनी खूप सतवलंय समजा. जनतेचे कामं आमदारांनी केले पण मोजके कामं केले, जेवढे कामं व्हायचे होते अपेक्षा होती तेवढे कामं झालेले नाहीत. त्यामुळे ह्यावेळेस आम्ही आमचा हक्काचा उमेदवार आणि हक्काचा आमदार तयार करायचे प्रयत्न करू.
कोण आहे आपल्या हक्काचा उमेदवार, कोण आहे?
तर आमच्या हक्काचा उमेदवार जर म्हणलं तर आता अजून तिकीट भेटलेलं नाही समजा, ज्यांना तिकीट भेटल पण होईल तेवढं आम्ही ओबीसी आमदारालाच निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
या मतदारसंघामध्ये गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक उमेदवार तयार आहेत, तर आपल्याही कानावर असेल कोण आहे असा उमेदवार?
तर माधव तात्या आहेत, babri शेठ आहेत, जयसिंगभाई आहेत, तर त्यातली त्यात आमची तात्यांना जास्त पसंती राहील.
तर कोण या माजलगाव मतदारसंघाचा विकास करू शकेल आणि जर पाहिलं तर आपल्या ग्रामीण भागाचा खास करून कोण या ठिकाणी विकास करू शकेल?
मला एक मुद्दा मांडायचा आहे, पुढं कोण विकास करील ह्या मुद्द्यावर मला बोलायचंच नाही. मागं कुणी विकास केला आणि का केला नाही याविषयी मला विचारायचं आहे.
जवळपास आज 20-25 वर्षे झालं MIT आणू बोलते कुठं धारूरला, प्रत्येक आमदार म्हणतो MIT आणूया. जे सुशिक्षित बेरोजगार लोक आहेत आमच्या डोंगर भागामध्ये ते आज ऊस MIDC आणत नाही आहेत. आणि प्रत्येक वेळेस आमच्या तालुक्याला बाहेरचा आमदार लादला जातोय. त्याच्यामुळे मला सांगा विकास होणार कधी? आज
कोण झाला बाहेरचा आमदार?
BJPचा आपले RT जिजा होते, पण आता विद्यमान आमदार आहेत ते आज जवळपास मला वाटते तिसरं टर्म आहे ना त्यांचं, 2 टर्म झालीत त्यांची. मग मला सांगा तुम्ही विकास करायचा कधी? आता जर आमदार झाला तर एक तर तो वडवणी तालुक्याचा किंवा धारूर तालुक्याचा व्हायला पाहिजे का? तर मला सांगा तुम्ही आज इतका बेरोजगार वाढलेला आहे ह्या 2 तालुक्यात, चक्क ते आज ग्रॅज्युएशन करून ऊस तोडण्यासाठी जात आहेत, बरोबर आहे. जर MIDC आणली धारूरला तर हेच लोक इथं धापात धापात लागतील ना त्या MIDCला. त्याच्यामुळे जो कोणी आमदार होईल तो ह्या दोन्ही तालुक्यातून होईल, मग तो माधव ताते असतील किंवा babari शेठ असतील, याच्यापेक्षा तिसऱ्या नावाचा विचार होणार नाही.
या ठिकाणी आपण जर सांगायचं म्हणलं तर धारूर तालुक्यामध्ये जर MIDC सारखे प्रकल्प या राबवण्यात आले तर सुशिक्षित बेरोजगार तरुणांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल अशी या ठिकाणी नागरिकांच्या भावना व्यक्त होत आहेत.